नमस्कार मित्रांनो, आज आपण एक्सप्लोअर करणार आहे हिल स्टेशन माथेरान. या हिल स्टेशनचा शोध ह्यू मॅलेट या ब्रिटिश अधिकाऱ्याने अठराशे पन्नास साली लावला. रायगड जिल्ह्यातील या हिल स्टेशनवर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या कार किंवा बाईक्स बघायला मिळणार नाही. इथे सफर करायला घोडे आणि ई रिक्षाचाच वापर केला जातो. माथेरानची खासियत म्हणजे बाराही महिने इथे आपल्याला सुखद वातावरण अनुभवायला मिळते. इथे लोकल ट्रेन नाही तर टॉय ट्रेन आहे. या गिरीस्थानावर आपल्याला अनेक प्रकारची झाडे, प्राणी आणि पक्षी पाहायला मिळतात. परेशने बजेट फ्रेंडली या रूममध्ये माझी सोय केली होती. रूममध्ये बॅग ठेवली आणि फ्रेश होऊन मार्केट फिरायला निघालो तर वाटेत ही मैत्रीण भेटली. माथेरान नगर परिषदेने जागोजागी अशा कचराकुंड्या ठेवलेल्या आहेत. आता आपली जबाबदारी आहे त्यांचा वापर करून पर्यटन स्थळ स्वच्छ ठेवणे. माथेरानचं वातावरण मला खूप आवडतं. कधीही या, इथे नेहमीच ताजी हवा असते. या ठिकाणी पस्तीस पेक्षा जास्त व्ह्यू पॉईंट्स आहेत. घाबरू नका, हे सगळे व्ह्यू पॉईंट्स बघितलेच पाहिजेत अशी कोणतीही अट इथे नाही. दर दोन मिनिटांनी आपल्याला असा एकतरी ताफा दिसतोच. जागोजागी असे बोर्ड्स लावलेले बघायला मिळतात आणि इथून सुरू होते माथेरानचे मार्केट यार्ड. आल्या आल्या पहिला एक चष्मा घेतला, तो पण शंभर रुपयात आणि बार्गेनिंग न करता, कारण कोणताही चष्मा शंभर रुपयाला मिळत होता. परत एकदा इथले स्थायिक धावताना दिसले. मागे मालकांचा विशेष ताट होता. मार्केटमधली सगळी दुकाने उघडी नव्हती, पण आपल्याला काय, आपण घेतलेला चष्मा चांगला दिसतोय ना, मग बस. थोड्याच वेळात माथेरान स्टेशनला पोहोचलो आणि इथल्या राणीचं दर्शन झालं. ट्रेन, घोडे, रिक्षा आणि यामध्ये असलेल्या या हातगाड्या पर्यटकांची वाट बघत असतात. चालून चालून माणूस दमतो, मग काय, लगेच पोटभर जेवून घेतले म्हणजे टेन्शन नाही. डावा उजवा अशा स्थितीत मी शार्लेट लेक नाव वाचून डावीकडे जायचे ठरवले. हे बघा, आलो शार्लेट लेक जवळ. काय सुंदर नजारा आहे ना. लेकच्या बाजूलाच माथेरानचे ग्रामदैवत हे पिसरनाथाचं मंदिर आहे. पुन्हा येताना लेकचा व्ह्यू आणखीच सुंदर दिसत होता. थोडंसं दमलो होतो, पण अजून खूप फिरायचे होते. जर तुम्हालाही शहरापासून दूर जाऊन काही क्षण निसर्गाच्या सानिध्यात घालवायचे असतील तर माथेरान तुमच्यासाठी एक परफेक्ट ठिकाण आहे. पिसरनाथ धबधब्यावरून दिसणारा लुईसा पॉईंट आणि हा व्ह्यू बघून मी निघालो इको पॉईंटच्या दिशेने. इको पॉईंटवर सगळे समजदार लोक आलेले, कोणी काय ओरडायलाच तयार नव्हते. मग मी पण तिथून पळ काढला आणि आलो आपल्या महाराजांचा पराक्रम अनुभवायला. या संग्रहालयात शिवकालीन हत्यारे, नाणी, वस्त्र, तोफा, भवानी तलवारीची प्रतिकृती सोबतच महाराजांच्या पायाचा कृत्रिम ठसा देखील आहे. जाता जाता एक चहा तर बनतोच. चहा पिऊन त्याच रुळाच्या मार्गाने पार्किंगकडे निघालो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि इंस्टाग्रामवरही मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.